नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आजारी आहात का असा फील आपल्याला येतो का? आता थंडीचे दिवस वाढले आहेत, थंडी सुटत आहे. थंडीमुळे मनुष्यांना वेगवेगळ्या सांसर्गिक आजारांना सामना करावा लागतो. हे तर ऋतुमानानुसार होणारच, परंतु ज्यांची आरोग्यशक्ती, रोगप्रतिकारक शक्ती, शारीरिक क्षमता अधिक प्रमाणात असते त्यांना ह्या सर्व गोष्टींचा आनंद घेता येतो. परंतु काही लोक मात्र आजारपणामध्ये गुरफटून राहतात. तर अशा वेळेला आपण कोणत्याही प्रकारचा ताणतणाव न घेता आयुर्वेदिक उपायांचा अवलंब करून जे थंडीचे दिवस असतील त्यामध्ये आपण आपल्या शरीराची वर्षभर काळजी घेऊ शकता. तर चला पाहूया या व्हिडिओमध्ये की आपल्या शरीरामध्ये कोणत्या प्रकारच्या सर्दीच्या समस्या किंवा अनेक समस्या असतात त्या आपण आयुर्वेदिक उपायाने दूर करू शकतो. आता सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे अनेक जणांकडून आपण ऐकत असतो की घसा दुखतोय. जर आपला घसा दुखत असेल तर आपण मध खावे. आपले पोट अपचन झाल्यासारखे वाटत असेल तर दही खावे. जर डोकेदुखी होत असेल, मग ती थंडीने असेल अथवा साधारण असेल, तर अशा अवस्थेत काळ्या मिरीच्या पावडरचा काढा करून प्यावा. आपल्या शरीरात रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर संत्री खाण्यास सुरुवात करावी. शरीर फुगल्यासारखे वाटत असेल तर काकडी जास्ती प्रमाणामध्ये खावी, आपल्याला फायदा अवश्य होईल. ताणतणाव जाणवत असेल तर डार्क चॉकलेट नेहमी खाण्यामध्ये ठेवावे. जर रात्री आपल्याला झोप व्यवस्थित येत नसेल तर किवी या फळाचा वापर करावा. पोट साफ होत नसेल तर अलबुकारा हे फळ आपण खावे, आपल्याला फायदा होईल. जर नेहमी आपल्याला डोकेदुखी असल्यासारखे वाटत असेल, नैराश्य वाटत असेल तर ओव्याचा काढा प्यावा, फायदा अवश्य होतो. आपल्याला सांधेदुखीचा त्रास होत असेल तर हळदीचे पाणी नियमितपणे घेण्याने फायदा होईल. जर आपले केस गळत असतील तर कॅल्शियमयुक्त आहार घ्यावा, त्यामुळे केसांच्या समस्या दूर होतील. जर आपल्याला डोळे थकल्यासारखे वाटत असतील तर आपल्या आहारामध्ये गाजर किंवा गाजराचा रस अवश्य ठेवावा. जर आपली दृष्टी धूसर होईल असे वाटत असेल तर आवळ्याचा रस आपल्या आहारात अवश्य ठेवा. सनबर्नची समस्या असेल तर रोज टोमॅटोचा रस अथवा टोमॅटो खाण्यामध्ये असावा. जर शारीरिक कमजोरी नको असेल तर आपल्या आहारात रोज 7 ते 8 बदामाचा वापर आपण करावा. आपली हाडे कमजोर होत चालली असतील, शारीरिक दुखणे वाटत असेल तर आहारात दुधाचा वापर जास्ती प्रमाणात करावा. चेहऱ्यावर पिंपल्स जाणवत असतील तर आहारात लसूण खाण्याचे प्रमाण थोडे वाढवावे. शरीराला ऊर्जा कमी पडत असेल, थकल्यासारखे वाटत असेल तर आहारात केळी खाणे सुरू करा. जर आपल्याला सर्दी, ताप वाटत असेल तर अद्रक घालून चहा प्यावा. शरीरामध्ये रक्ताची कमतरता, एनिमिया वाटत असेल तर पालक खा. पालकची भाजी अथवा रस प्या. जर सतत घाबरल्यासारखे, बेचैन वाटत असेल तर नाकाला थोडा दाब देऊन चिमटा घ्या, लगेच मन शांत होईल. शरीर शून्य जड वाटत असेल तर चेहऱ्यावर थंड पाण्याचा फवारा शिंपडा, अंग हलके ताजेतवाने वाटेल. नाक चोंदल्यासारखे, बंद झाल्यासारखे वाटत असेल तर ओंजळीत गरम होण्यासाठी दोन्ही हात एकमेकांवरती घासावे व नाकाला गरम वाफ द्यावी. जर आपल्याला जाणवत असेल की ताणतणाव खूप वाढलेला आहे, अशावेळी दोन्ही हात छातीवर ठेवा, डोळे मिटा, खोल श्वास घ्या, मन शांत होईल. जर आपल्याला झोप शांत लागत नसेल तर किमान 2 मिनिटे डोळे पटकन चालू बंद करा, गाढ झोप लागेल. जर मन चंचल होत असेल, मनावर नियंत्रण येत नसेल, अशावेळी डोळे मिटा आणि हळूहळू 5 खोल श्वास घ्या. घशात खवखव जाणवत असल्यास कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करा, याने आपल्याला फायदा अवश्य होईल. रात्री झोपण्यापूर्वी खोबरेल तेलाने पायांना मसाज करा, रक्तप्रवाह सुधारतो. रात्री झोपण्यापूर्वी खोबरेल तेलाने पायांना मसाज केल्याने छान झोप लागते. पोटात वायू होत असल्यास हिंग आणि कोमट पाणी प्या, समस्या दूर होईल. सकाळी उठल्यावर पाय हलके हलके हलवा, स्नायू जागृत होतात व पाय सक्रिय राहतात. आपल्या शरीरामध्ये बेंबी किंवा ज्याला नाभी म्हणतात ते शरीराचे महत्त्वाचे केंद्र असल्याने रोज रात्री झोपण्यापूर्वी नाभीमध्ये बदामाचे तेल लावल्याने मेंदू तीक्ष्ण होतो, आरोग्य सुधारते. सकाळचे जेवण भरपूर, दुपारचे मध्यम, रात्रीचे जेवण पचायला हलके घ्या. आंघोळ करताना कधीही पटकन डोक्यावरून पाणी घेऊ नका, हार्ट अटॅक किंवा पॅरालिसिस होण्याची शक्यता असते. आंघोळ करताना सर्वात आधी पायावरून, मग मांडीवर, पोटावर, छातीवर, खांद्यावर पाणी घ्यावे. शेवटी डोक्यावर पाणी घ्यावे. डोक्यातून रक्तसंचार पायाकडे होतो व त्रास होत नाही, चक्कर येत नाही. कधीही उभे राहून पाणी पिऊ नका, गुडघेदुखी व टाचदुखी यांचा त्रास होतो. जेवताना वरून कधीही मीठ अन्नपदार्थात खाऊ नये. रक्तचाप किंवा ब्लड प्रेशर वाढतो. जेवणात लसूण जरूर खावे, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हृदयरोगाचा धोका कमी होतो. जर तुमची त्वचा तेलकट असेल तर त्यावर दही किंवा तेल लावू नका, यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येतात. मोहरीच्या तेलात दूध मिसळून लावल्याने केस लांब व दाट होतात, मजबूत होतात. सकाळी उठल्यावर केसांना कंगवा फिरवल्याने केस मजबूत होतात, केस गळणे थांबते. करून पहा, फायदा अवश्य होईल. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात 2 चमचे तूप पिल्याने बद्धकोष्ठता दूर होते, पोट साफ होते. चहा कमी प्यावा. कॅन्सर, प्रोस्टेट कॅन्सरचा धोका वाढतो. ॲल्युमिनियमच्या भांड्यात अन्न शिजवल्याने आयुष्य कमी होते, आजार वाढतात. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी रोज एक कच्चा आवळा खावे, भरपूर पाणी प्यावे, बडीशोप खावी. कंबरदुखीचा त्रास होत असल्यास अळीव याची खीर करून प्या, आपल्याला आराम होईल. अशा प्रकारे घरातील आयुर्वेदिक व स्वयंपाकघरांमधील वस्तूंचा वापर करून आपण आपल्या शारीरिक मानसिक वेदना दूर करून उत्तम प्रकारे आयुष्य जगू शकतो. प्रत्येकाला स्वतःला हा उपाय करणे शक्य नसते. घरातील आपली पत्नी, आई, आजी, काकूबाई, ताई किंवा इतर लोकांच्या मदतीने आपण हे उपचार करून घेऊ शकतो. परंतु प्रत्येकाने स्वतंत्रपणे आपले उपचार केले तर घरातील इतरांनाही त्याचा त्रास होणार नाही व हे उपाय आपल्याला सुखदायक ठरतील. त्याचा फायदा आनंददायी स्वरूपात आपल्याला मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून अवश्य सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये, हितचिंतकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. कोणाला ना कोणाला याचा फायदा होईल व मलाही व्हिडिओ बनवण्याचे श्रमसाफल्य प्राप्त होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शतशः.